नमस्कार, मी अविनाश अंधारे, महाराष्ट्र राज्य कृषी लिपिक विभाग, संवर्ग संघटना पुणे, लातूर विभाग सहसचिव आहे. आमच्या विभागामध्ये 5 जिल्हे येतात: लातूर, धाराशिव, नांदेड, परभणी आणि हिंगोली. हे राज्यव्यापी आंदोलन पुकारलं गेलेलं आहे. याच्यामध्ये कनिष्ठ लिपिकापासून वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी या आंदोलनामध्ये सर्व सहभागी आहे. या आंदोलनाचं कारण असं की या आंदोलनाचं आम्ही जी मागणी, मुख्य मागणी आहे की जे आम्ही गेले महिनाभर झाला आम्ही शासनाशी, आयुक्तालयाशी पत्रव्यवहार करतोय. खरी भूमिका शासनाचीच आहे. याच्यामध्ये कृषी सहसंचालक आस्थापना हे जे पद आहे कृषी आयुक्तालय येथील, हे पद कृषी लिपिक संवर्गातून म्हणजे आस्थापनेशी निगडीत जे कामकाज पाहणारे वरिष्ठ प्रशासकीय अधिकारी आहे, सेवा प्रवेश नियमानुसार त्यांच्यामधूनच पदोन्नतीनं भरलं गेलं जावं असे सेवा प्रवेश नियम आहे. परंतु माननीय शासनाने हे सर्व शासन निर्णय, सेवा प्रवेश नियम डावलून सदर पद हे तांत्रिक संवर्गातील अधिकाऱ्याच्या म्हणजे माध्यमातून भरलेलं आहे. अधिकारी तांत्रिक संवर्गातील पदोन्नतीने तिथं पदस्थापना देण्यात आलेली आहे. तसेच आता या आंदोलनाचं स्वरूप आता तीव्र होत चाललेलं आहे. सर्व लिपिक संवर्गातील लिपिक ते वरिष्ठ प्रशासकीय अधिकाऱ्यांच्या मनात या निर्णयामुळं, या आदेश काढल्यामुळं असंतोष, प्रचंड असंतोष, चीड निर्माण झालेली आहे आणि या आंदोलनाचं आता तीव्र स्वरूप धारण केलंय. गेल्या 23 तारखेपासून आम्ही एका स्टेप बाय स्टेप पद्धतीनं पहिल्यांदा 3 दिवस काळ्या फिती लावून, त्याच्यानंतर आम्ही 3 दिवस लेखणी बंद आणि आता बेमुदत काम बंद आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. तरी हे आंदोलन कोणत्याही एका व्यक्तीसाठी किंवा पदासाठी नसून हे आंदोलन शासनाने काढलेल्या सेवा प्रवेश नियमाचंच पालन व्हावं यासाठी आहे आणि ते कृषी सहसंचालक आस्थापना हे पद कृषी लिपिक संवर्गातून भरलं गेलं जावं या भूमिकेसाठी हे राज्यव्यापी आंदोलन यापुढेही असंच सुरू राहणार आहे, जोपर्यंत हे पद कृषी सहसंचालक आस्थापना लिपिक संवर्गातून भरलं जात नाही. धन्यवाद.